नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शरद पवारांचा भाजपला पुन्हा जोरदार धक्का. समरजित घाटगेंसोबत भाजपचे अठरा नगरसेवक करणार शरद पवार गटात पक्षप्रवेश. तीन सप्टेंबरला कागलमध्ये शरद पवारांच्या उपस्थितीत होणार हा मोठा पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणुकीच्या घडामोडींनी आता महाराष्ट्रात वेग घ्यायला सुरुवात केली आहे आणि त्यातच सर्वात मोठा पक्षप्रवेश म्हणजेच कोल्हापुरातील भाजपचे नेते समरजित घाटगे हे तीन सप्टेंबरला शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करणार आहेत. महायुतीमध्ये अजित पवार गट व हसन मुश्रीफ सामील झाल्यापासून मुश्रीफ यांचे कट्टर विरोधक व भाजपचे नेते समरजित घाटगे हे गेल्या काही दिवसापासून अस्वस्थ होते. त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर देखील नाराजी दर्शवली होती. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची समजूत काढली, परंतु समरजित घाटगे यांनी शरद पवार गटात पक्षप्रवेश करण्याचं निश्चित केलं होतं आणि ते उद्या म्हणजे तीन सप्टेंबर रोजी शरद पवार गटात पक्षप्रवेश करणार आहेत. आणि समरजित घाटगे यांच्यासोबतच कोल्हापुरातील भाजपचे अठरा नगरसेवकही शरद पवार गटात पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामुळे हा होणारा मोठा पक्षप्रवेश भाजप व अजित पवार गटासाठी मोठे डोकेदुखी ठरणार आहे. त्यामुळे कोल्हापूरमध्ये भाजपला हा मोठा धक्का मानला जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं, समरजित घाटगे कागलमधून विजयी होतील की नाही आणि त्यांनी केलेल्या या पक्षप्रवेशामुळे भाजपला याचा तोटा होऊ शकतो की नाही, ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.